उद्याच्या होणाऱ्या सांगोला नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या आणि नगरसेवक पदाच्या निवडणुकीच्या साव्या पाच वर्षासाठी कुणाच्या हातामध्ये द्यायचं आहे हे भवितव्य ठरवणारी ही उद्याची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा साळुंके पाटील परिवारानं आम्ही एकत्रित येऊन सांगोला शहर विकास आघाडीची स्थापना केलेली आहे आणि भविष्य काळातला सांगोला शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सांगोला धूळमुक्त करण्यासाठी सांगोला स्वच्छ करण्यासाठी चोवीस तास पाणी लाईटची सेवा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो हो। आहोत आज या ठिकाणी उमेदवारी फायनल झालेली आहेत उद्या चिन्ह मिळणार आहेत आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार या शहराचे ने ज्येष्ठ नेते ज्यांनी दोन वेळेला नगराध्यक्षपदाचं काम अतिशय प्रामाणिकपणानं इमानदारीने या शहराचं केलेलं आहे असे आमचे शेलार मामा मारुतीया बनकर हे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह कमळाचं आहे आज ज्या चिन्हानं भारत देश काबीज केलेला आहे आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या कमळानं देशाचा चेहरा मोरा बदलायचा प्रयत्न केलेला आहे ते कमळाचं चिन्ह आमच्या नगराध्यक्षाचं आहे आमची चाची आणि माझे सहकारी चंदन या दोघांच्या चिन्हाचं वाटप हे उद्या होणार आहे आज आम्ही मॅरेथॉन दौरा करत असताना सांगोला शहरातून प्रचंड मोठ्या प्रमाणावर आमच्या या आघाडीला पाठिंबा मिळत आहे अनेक जण अनेक वेगवेगळ्या वल्गना करत आहेत मी आपल्याला खात्री सांगेन आजपर्यंतच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला या जनतेनं आमच्यावर जबाबदारी टाकली इमानदारीनं आणि प्रामाणिकपणानं पार पाडायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे शहराच्या विकासाची ही निवडणूक आहे कुणाच्या प्रतिष्ठेची निवडणूक कुणाला मोठं करायची कुणाला लहान करायची ही निवडणूक नाही सांगोला शहराचा विकास सांगोला शहराचा चेहरा मोरा बदलण्याची ही निवडणूक आहे आणि मला निश्चितपणानं खात्री आहे आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि आमच्या तेवीसशे तेवीस उमेदवार उद्याच्या निवडणुकीमध्ये भरघोस मतानं विजयी होईल आणि आमची आघाडी विजयी होईल अशी या निमित्तानं मी शंभर टक्के आपल्याला खात्री देतो आपल्या सगळ्यांचा असाच आशीर्वाद आमच्या आघाडीच्या पाठीशी राहावा अशी विनंती करतो धन्यवाद सा आधा सांगोला शहरासाठी आघाडीचा विकासाचा अजिंठा प्रामुख्यानं काय राहतो सांगोला शहराच्या विकासाचा अजिंठा आम्ही या ठिकाणी करतोय परंतु सगळ्यात महत्वाचा म्हणजे सांगोला गुणमुक्त स्वच्छ सांगोला भ्रष्टाचार मुक्त सांगोला आणि चोवीस तास पाणी आणि लाईटची सेवा हे आमचे से पाच प्रमुख या ठिकाणचे उद्देश आहेत आणि बाकी मग वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या ज्या विभागाच्या मागण्या आहेत त्या पद्धतीनं रस्ते असतील गटार योजना असेल आपल्या सांगोला शहराला ग्रामीण एरिया फार मोठ्या प्रमाणावर हो आहे त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या रस्ते असतील त्या ठिकाणचे काही अडचणीचे लाईटच्या व्यवस्था असते त्या सगळ्या आम्ही भविष्य काळामध्ये पूर्ण करणार आहोत कचरा कचरामुक्त सांगोला तर आम्ही कचऱ्याचा डेपो हा पूर्णपणानं बाहेर त्या ठिकाणी हलवणार आहोत आणि तरुणाईच्या हाताला का मिळेल असा मोठा रोजगार या शहरामध्ये आणखी कसा उपलब्ध होईल त्याचबरोबर आपल्या ह्या आपल्या सांगोला शहरामध्ये उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालू आहे बाहेरचे अनेक लोक आपल्या इकडं व्यापाराच्या निमित्तानं येतात एक चांगली व्यापाराची बाजारपेठ त्याचबरोबर व्यापाऱ्यांसाठी मोठी संकुल अशा अनेक योजना आहेत आम्ही भविष्यात म्हणून का